विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी कामधेनू ठरलेला वसंत सहकारी साखर कारखान्याचं शुगर पूजन आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी खासदार हेमंत पाटील आहे. आज विशेष म्हणजे सेना आमदार पात्र अपात्र हा विषय आज महत्त्वाचा ठरणार आहे, आपण जाणून घेणार आहोत. भाऊ, आज अपात्र पात्र हा विषय आज निकाल काही वेळातच येणार आहे, याकडे तुम्ही कसं बघता, काय सांगाल?
माझा विश्वास आहे की ज्या पद्धतीनं सर्व लोकप्रतिनिधी, शिवसैनिक आणि सर्वसामान्य जनता ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे, तेव्हा निश्चित निकाल हा माननीय शिंदे साहेबांच्या बाजूनेच लागेल आणि हा विश्वास सर्व शिवसैनिकांना आहे, सर्वांना आहे. म्हणून निश्चिंतपणे आज साहेब बघताय की आज साखरपूजनाचा पूर्वनियोजित कार्यक्रम ठरलेला आहे, याच्यासाठी सुद्धा वेळात वेळ काढून इथे येत आहेत.
काल माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष यांनी ज्या पद्धतीनं CMची भेट घेतली आणि सांगितलं की हे चुकीचं आहे आणि आरोपी आणि न्यायाधीश यांच्यात काही मिलीभगत आहे का, काय सांगाल तुम्ही?
विधानसभेचे अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकरजी हे अतिशय निस्पृह असं व्यक्तिमत्व आहे. मी आमदार म्हणून त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे आणि जेव्हा ते अध्यक्षाच्या खुर्चीत असतात किंवा न्यायदेवतेच्या खुर्चीमध्ये असतात तेव्हा मला वाटत नाही की त्यांच्याकडून कुठल्याही चुकीचं काम होईल. आमदार आणि अध्यक्ष यांचं एक नातं आहे, त्याच्यामुळं मुख्यमंत्री, आमदार कोणीही अध्यक्षांना भेटू शकतो.
शेतकरी मेळावा आणि शुगर पूजन हा कार्यक्रम आहे, किती शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे?
या कार्यक्रमासाठी आपल्याला माहीत आहे की गेल्या 8 वर्षापासून हा कारखाना बंद होता. कैलासवासी वसंतराव नाईकांनी या भागातल्या शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी आज जवळपास 50 वर्षापूर्वी हा कारखाना सुरू केला, परंतु मधल्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची अवहेलना झालेली आहे. परंतु या सरकारनं हा पुढाकार घेतला आणि हा कारखाना सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. 26,000 सभासद हदगाव, हिमायतनगर, उमरखेड, महागाव, माहूर परिसरातले शेतकरी या कारखान्याचे सदस्य आहेत. त्यामुळं किमान 25,000 शेतकरी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.
नक्कीच आपण बघतोय की अनेक वर्षांपासून बंद असलेला वसंत सहकारी साखर कारखाना हा आजपासून याचा शुभारंभ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार असल्याची माहिती खासदार हेमंत पाटील यांनी दिली. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.